तर काय आता कोणाकडे बघून आता ते बघायचं, मी आकाशाकडे बघून सांगतो. ओ हो तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना जिया जाए ना, दिन तेरे तेरे बिन साजना सातारा. ना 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 ना. शिट्टी वाजवा की आता काय, पण मनापासून I love you all too much. जाऊन द्या, सगळे लोक म्हणतात की नौटंकी आहे. अहो कोण काय म्हणतं मला काय घेणं देणं नाही, पण स्टाईल स्टाईल.
राजपुरोहित स्वीट्सचे ड्रायफ्रुट्सही नेहमीच एक नंबर. आमच्याकडे जगप्रसिद्ध सुकामेवा उपलब्ध. काजू, बदाम, अंजीर, खजूर आणि सर्व प्रकारचे सुकामेवा मिळण्याचे एकमेव ठिकाण राजपुरोहित स्वीट्स. आमचा पत्ता राजपुरोहित स्वीट्स, राजपथ सातारा, राजपुरोहित स्वीट्स, पोवई नाका सातारा आणि राजपुरोहित स्वीट्स, विसावा नाका सातारा. याशिवाय आमची अन्यत्र कुठेही शाखा नाही. नकली शाखांपासून सावधान.